आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. आणि चार हजार क्विंटलानं सोयाबीन घेतलं साडेतीन न, आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून.
तुम्हाला तरी पाठवून लगेच.
सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही. अनुदान न मिळाल्याने एका संतापलेल्या शेतकऱ्याला राग अनावर झाला आणि त्याने थेट जय जवान जय किसानचा नारा देत तहसीलदाराची गाडी फोडली. शेतकऱ्याने फावड्याच्या मदतीने गाडीचे काच फोडले आणि सिस्टमविरोधात आवाज उचलला. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची गाडी फोडतो, एवढ्या तीव्र शब्दात शेतकऱ्याने सर्वांना इशारा दिला. दिवाळीच्या काळामध्ये शासनाकडून वचन दिलेले अनुदान तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळाले नाही. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा साधा पंचनामा करण्यासाठी तलाठी आली देखील नाहीत. बसल्या जागी सरकारचे पगार घेता आणि शेतकऱ्यांना फाशी घेण्यासाठी मजबूर करता, असा आरोप या शेतकऱ्याने केला आहे. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची गाडी फोडतो आणि शेतकऱ्यांच्या न्यायासाठी जीव द्यायला देखील तयार असल्याचं देखील या शेतकऱ्यांनी स्पष्ट केलंय. ही संपूर्ण घटना घडल्यानंतर या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल मुदखेड पोलीस तपास करत आहेत. आता तालुक्यातील सर्व शेतकरी या शेतकरी वाघाला पाठिंबा दर्शवत आहेत. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.